लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे रुग्ण दगावला असून वैद्यकीय अधीक्षकांकडून संबंधितावर कारवाई करण्याऐवजी त्यांना पाठीशी घातले जात आहे. त्यामुळे संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौगुले यांनी पत्रकार बैठकीत दिला. अधिक माहिती देताना चौगुले यांनी अमराईमळा येथील श्रीमती रेखा उत्तम पारधे वय 52 यांना पोटात दुखत असल्याचे कारणावरून सेवाभारती रुग्णालयात दाखल केले होते. तेथे तपासणीनंतर पुढील उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात जाण्याचा सल्ला देत त्यांना अतिदक्षता विभागात दाखल करण्याचे पत्र दिले होते. त्यानुसार इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांना अतिदक्षता विभागात न ठेवता जनरल वॉर्डमध्ये ठेवले. तसेच त्यांची तपासणी करण्यासाठी कोणीही वैद्यकीय अधिकारी आले नाहीत. वारंवार बोलावल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी परिचारिका यांच्याकडून उद्धट उत्तरे व वागणूक दिली गेली आणि या हलगर्जीपणामुळे रुग्ण दगावला. त्यामुळे संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यावर कारवाई न केल्यास आंदोलन छेडू असा इशारा दिला. दरम्यान या संदर्भात इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या संदर्भात त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली होती. समितीचा अहवाल संबंधितांना दिला आहे. त्याचबरोबर 2 वैद्यकीय अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावल्या असून त्यांचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल असे सांगितले.